सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
सांगली कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल रस्त्याच्या कामास शासकीय यंत्रणेकडून विलंब. आमदार सुधीर गाडगीळ यांच्याकडून निधी मंजूर, मात्र यंत्रणा शांत. सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी विकास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यातील विविध विकास कामांसाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून करोडो रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका व सामाजिक न्याय विभाग यांच्याकडून फाईलच्या प्रवासात होणारा अनिश्चित विलंब यामुळे दोन वर्षापासून अनेक विकास कामं प्रलंबित आहेत. अंदाजपत्रक तयार करताना असणारी रस्त्यांची स्थिती व सध्याची स्थिती यामध्ये मोठी तफावत असल्यानं प्रस्तावित कामे दर्जेदार होणार का, असा प्रश्न उपस्थित होत असून याच निधीतून माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या शिफारशीनुसार सांगली शहरातील बहुचर्चित सांगली कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल, मारुती गाडे चौक या रस्त्याचं काम मंजूर करण्यात आलं आहे. सदर रस्त्याच्या कामास विलंब होत असून याच निधीतील इतर कामांची निविदा प्रसिद्ध झाली असून या सांगली कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल या कामास प्रशासकीय मान्यता देऊन देखील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सदरच्या कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली नाही. यामुळे रस्त्याच्या कामाला आणखी किती कालावधी लागेल हे अनिश्चित आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामाची निविदा प्रसिद्ध करून लवकरात लवकर काम सुरू करण्याबाबत प्रशासनानं निर्णय घ्यावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त तसेच आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना दिलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.